इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. आपण पाहू शकतो हाच तो इंद्रायणी नदीघाट आणि मागं पाहतोय तेच संत ज्ञानेश्वर माऊली यांचं संजीवन समाधी मंदिर. नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. सध्या आपण आळंदीत आहोत आणि आता आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवलेले प्रकाश कुऱ्हाडे, जे नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत, ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार. निवडणुका पार पडतात आहे, यापूर्वी तुम्ही नगरसेवक म्हणून काम पाहिलं, आजवर काय काय कामं झालीत आणि कसं असणार आहे, तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवत आहात?
नमस्कार, माझं नाव प्रकाश पंढरीनाथ कुऱ्हाडे. Alandi नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीला मी सामोरे जातो आहे. जसं मी सांगितलं की नामदार अजितदादा पवार साहेबांनी या आळंदी शहरासाठी 217 कोटी रुपयाचा निधी दिला. मग त्यामध्ये आत्ता जी खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी एक गॅस दाहिनी या आळंदी शहरासाठी दिलेला आहे, परंतु त्या ठिकाणी जागेचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर तिथं जी आरक्षित जागा आहे, आळंदीच्या स्मशानभूमीसाठी 67 गुंठे जागा ही आरक्षित आहे. त्याचं भूसंपादन प्रक्रिया झाली पाहिजे आणि चांगल्या पद्धतीची अद्ययावत स्मशानभूमी त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं उभारली गेली पाहिजे. आणि आज जर आपण पाहतो की जळाऊ लाकडं मिळत नाही आहेत किंवा झाडं वृक्षतोड जर थांबवायची असेल तर गॅस दाहिनी, विद्युत दाहिनी ह्या असायला हव्यात आणि निश्चितपणानं आज त्या मिळाल्यात. परंतु त्याचं ज्यावेळेस आपण भूसंपादन प्रक्रिया करू, ज्यावेळेस स्मशानभूमी अद्ययावत करू, त्यावेळेस त्याचा वापर होईल आणि ही वृक्षतोड थांबेल असं मला या ठिकाणी सांगूशी वाटतंय. निश्चितपणानं शासनाकडनं आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि ह्या सगळ्या सुखसुविधा आळंदीकर नागरिकांसाठी उपलब्ध करून घेऊ.
पुरवलं
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ्या चिन्हावरती मी ही निवडणूक लढवतोय.
खरं पाहिलं तर मी यापूर्वी माजी नगरसेवक म्हणून काम पाहिलेलं आहे. मी 2017 ते 22 नगरसेवक पदावरती काम केलेलं आहे. त्यामुळं आळंदीकरांच्या समस्या या मी जवळून पाहिलेल्या आहेत. यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांनी या आळंदी शहरासाठी 217 कोटी रुपयाचा निधी या आळंदीच्या विकासासाठी दिला. त्या विकासामधनं आळंदीची भरीव कामं या आळंदी शहरामध्ये झालेली आहेत. उदाहरण झालं सांगायचं तर एक ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे, त्यानंतर पाण्याची स्कीम, त्यानंतर 4 नंबर शाळेचं वॉल कंपाऊंड असेल, आत्ता जे बांधकाम चालू आहे 4 नंबर शाळेचं, इथं वारकरी संप्रदायाची मुलं सांप्रदायिक शिक्षण घेण्याबरोबरच शालेय शिक्षणसुद्धा घेतात आणि अशी गोरगरिबांची मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून या ठिकाणी 4 नंबर शाळेची आता उभारणी चालू आहे. दादांनी त्या शाळेचं पायापूजन केलं, भूमिपूजन केलं आणि लवकरात लवकर ती इमारत उभी राहणार आहे. अशी अनेक विविध कामं, ड्रेनेज लाईन असेल, गटार लाईन असेल, पाण्याची पाईपलाईन असेल, हे भरपूर कामं त्या 217 कोटीच्या माध्यमातून. आता STPचं काम चालू आहे. गेली 7 ते 8 वर्षे STP Alandi शहराला STP नव्हता, STP प्लॅन्टचं काम चालू झालेलं आहे. त्याचप्रमाणे पूल, चरोलीचा एक पूल झाला, आळंदीला एक पूल झालेला आहे. आणि आता जी पुढची कामं करायची आहेत, मला कोणावरती टीका नाही करायची, परंतु आळंदीचा चेहरामोहरा जर खऱ्या अर्थानं बदलायचा असेल तर आपण आज पाहतो की आज ट्रॅफिकची समस्या एवढी मोठी आहे की आळंदीत सगळ्यात भयान मोठा प्रश्न असेल तर तो ट्रॅफिकचा आहे. मग ते ट्रॅफिक कशा पद्धतीनं आपल्याला त्याची समस्या सोडवता येईल, तर आळंदी शहराला रिंग रोड जो आहे 80 फुटी, तर त्या रिंग रोडची जर निर्मिती झाली, त्याचं भूसंपादन प्रक्रिया झाली आणि तो प्रगतीपथावरती जर ती समस्या मिटवण्याचं काम जर करायचं असेल तर प्राधान्याने मी ते करणार आहे. निश्चितपणानं हे ट्रॅफिक त्या मार्गाने वळवलं गेलं तर आळंदीतली ट्रॅफिकची समस्या कमी होणार आहे. दुसरी गोष्ट, घनकचरा निर्मूलन जे आहे ते अगदी चांगल्या पद्धतीने कसं होईल, आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर घनकचरा निर्मूलन हे होणं गरजेचं आहे. कचऱ्याचे ढीग दिसले नाही पाहिजे, वेळच्या वेळी ते उचलले गेले पाहिजे, मग त्याच्यापासनं आरोग्य हे चांगलं राहील. आणि त्याच पद्धतीनं पाणी यावेळी येते, 2-2 3-3 दिवसांनी आळंदी शहराला पाणी पुरवठा होतो आणि काही वेळेस ते रात्री अपरात्री लोक झोपल्यावर सुद्धा नळाला पाणी येतं. मग लोक कामगार वर्ग जो आहे तो एक तर संध्याकाळी दमून भागून येतो, मग त्याला वेळेत पाणी मिळालं पाहिजे, त्याला वेळेत सकाळी लवकर उठायचं असतं, कामाला जायचं असतं. मग या सगळ्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, ह्या सुखसुविधा आहेत, ह्या नागरिकांना मिळाल्या पाहिजे आणि नागरिकांच्या ज्या मूलभूत गोष्टी आहे त्याच्यावरतीच माझा फोकस राहणार आहे. निश्चितपणाने या सर्व गोष्टींचा निपटारा करण्यासाठी मी या ठिकाणी या आळंदी नगर परिषदेची निवडणूक आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या चिन्हावर लढवतोय. निश्चितपणानं सर्व मायबाप जनता मला आशीर्वाद देतील अशी मला आशा आहे.
तुम्ही ज्या पायाभूत सुविधांविषयी बोललात, हा एक मुद्दा झाला, त्यांचा विकास कसा करणार आहात हेही सांगितलं तुम्ही. आणखी एक मुद्दा म्हणजे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आळंदीत आता भयान होत चालला आहे, हा मोठा प्रश्न बनत चालला आहे, याकडे तुम्ही कसं पाहताय?
ना, आळंदीमध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीने पाहिलं तर तसं आत्तापर्यंत तर काय जाणवलं नाही आहे की बा महिला असुरक्षित आहेत. बाकी तर आता दुसऱ्या गोष्टी पाहिल्या तर भाजी मंडई आहे, सुस्थितीमध्ये तिला आणणं आमचं काम आहे. जिथं गर्दी होण्यासारखी जी ठिकाणं आहेत मग तिथं चैन खेचणं ह्या जे प्रकार घडतात त्यासाठी त्या पद्धतीची भाजी मंडई विकसित करणं, जिथं गर्दी कमी होईल, लोक स्वतःला सांभाळू शकतील अशा पद्धतीची भाजी मंडई विकसित करणं ही एक आमचा मानस आहे.
आळंदीचं जे वर्णन केलं जातं तर असं म्हटलं तर अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. इथं आपण पाहतोय की पायाभूत सुविधा आहेच, पवित्र आहे कारण की माऊलींनी इथं समाधी घेतली, जिवंत समाधी घेतली, त्याच्यामुळे या स्थानाचं महत्त्व मोठं आहे. मात्र आज तुम्ही जे प्रश्न मांडलेत, बरोबर, जसं की पाण्याची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, आपल्याला वाटतं की आळंदी आता या गोष्टींच्या बाबत पवित्र म्हणावीत किंवा नसेल तर ती पुन्हा त्याबाबत पवित्र करण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात? इंद्रायणी नदीचा देखील मोठा प्रश्न आहे इथं.
आता तसं पाहिलं तर आपण म्हणतो जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जात. खरं पाहिलं तर आळंदी इंद्रायणी नदी प्रदूषित का झाली? तर आळंदी इंद्रायणी नदीला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतनं जेवढी पण इमारती आहेत त्याचं मैला मिश्रित पाणी हे इंद्रायणी नदीला सोडलं जातं. जसं आता आपण आळंदीमध्ये पाहिलं तर आमच्याकडं टाक्या आहेत. समजा ही बिल्डिंग आहे, ह्या बिल्डिंगला टाकी आहे, त्याच्यामध्ये तो मैला जातो आणि त्यातनं तो 3 टाक्यांमधनं तो पुढं ज्यावेळेस पाणी वाहतं त्यावेळेस ते स्वच्छ होऊन पुढं गटार लाईनीला जोडलेलं असतं. तशी प्रक्रिया पिंपरी चिंचवड शहरामध्ये नाही आहेत. मोठमोठ्या बिल्डिंगचं जे ड्रेनेज सोडलेलं आहे ते डायरेक्ट मैला मिश्रित पाणीच नदीला येतं आहे. त्यामुळे लाखो भाविक वारकरी येतात, त्यांना ते पाणी आचमन करतात. खऱ्या अर्थानं ते धोकादायक आहे, चुकीचं आहे, आरोग्याला घातक आहे. आणि अशा पद्धतीने जर इंद्रायणी प्रदूषणमुक्त करायची असेल तर त्याच्यावरती STP प्लॅन्टची निर्मिती चांगल्या पद्धतीची होणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीने जर चांगल्या पद्धतीने STP प्लॅन्टची निर्मिती झाली आणि त्या STP प्लॅन्टमधनं स्वच्छ पाणी त्यातनं ट्रीटमेंटमधनं होऊन ते इंद्रायणी पात्रात जर स्वच्छ पाणी सोडलं तर इंद्रायणी नदी ही निश्चितपणानं स्वच्छ होऊ शकते.
धन्यवाद. आळंदी हे जे गाव आहे, जर आळंदीच्या विकासाची ब्ल्यूप्रिंटच यांच्या माध्यमातून जी मांडली गेली आहे, तर बघूयात की हा जो विश्वास त्यांनी दाखवला आहे, जो आळंदीकरांना त्यांनी आवाहन केलं की विकासाच्या मुद्द्यावर मी निवडणूक लढवतो आहे आणि मला विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्यासाठी मला मतदान करा, हा जो मुद्दा त्यांनी मांडला आहे.